बघू शकता की ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जमिनीची जी माती आहे ती बऱ्याच प्रमाणात वाहून गेलेली आहे आणि पूर्ण जमीन या ठिकाणी वर खाली झालेली आहे, बघू शकता. आणि त्याचबरोबर अशा प्रकारे पूर्ण जमिनीचं या ठिकाणी खच्चीकरण झालेलं आहे. आपण या ठिकाणी एक खड्डा खणलेला होता आणि तो देखील या ठिकाणी भरलेला आहे. खूप मोठा पाऊस या ठिकाणी आपल्या भागामध्ये झालेला होता आणि यामुळं बघू शकता जमीन ही पूर्णतः या ठिकाणी खचलेली आहे, खालीवर झालेली आहे. अतिशय मोठा पाऊस आपल्या भागामध्ये झालेला आहे आणि या ढगफुटी सदृश्य पावसाने बऱ्याचशा भागात हे पाणी साचलेलं आहे आणि शेतीचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.